नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन सांगता कशी करायची याविषयीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर बघा, दत्त जयंती ही 26 डिसेंबरला आहे आणि दत्त जयंतीनिमित्त आपण सर्वजण गुरुचरित्र पारायण हे करत आहोत. काहींनी हे पारायण घरी केले असेल आणि काही जण हे पारायण केंद्रात जाऊन करत असेल. बघा, दत्त जयंतीनिमित्त आपल्या स्वामींच्या मंदिरात, दत्त महाराजांच्या मंदिरात गुरुचरित्र पारायणाचा हा सप्ताह भरत असतो. आपण जर का घरी हे पारायण करणार असाल तर घरी याचं उद्यापन कसं करायचं आणि आपण जर का केंद्रामध्ये हे पारायण करत असाल तर केंद्रामध्ये या गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कसं करावं याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्याला शिदा द्यावा लागतो. आपल्याला शिदा कसा द्यायचा, नैवेद्य आपल्याला किती दाखवायचे, कोणाकोणाला नैवेद्य दाखवायचे, उद्यापन कधी करायचं, गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करायची, महाराजांना आपल्या घरी जेवायला कसं बोलवायचं, या सर्व विषयीची माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. बघा, थोडा जरी व्हिडिओ तुम्ही स्किप केला तरीसुद्धा तुम्हाला काही प्रश्नांची उत्तरं हे मिळणार नाही. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर बघा, 26 डिसेंबर 2023ला दत्त जयंती आलेली आहे. आता ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण हे 20 डिसेंबरला चालू केलं असेल, बघा त्यांची सांगता ही केंद्रामध्ये 27 तारखेला होणार आहे. 26 तारखेला दत्त जयंती झाल्यानंतर 27 तारखेला याची सांगता होणार आहे. आणि ज्यांनी हे पारायण घरी चालू केलं असेल, ज्यांनी हे पारायण 20 तारखेला घरी चालू केलं असेल त्यांनी काय करायचं तर बघा, ते 7व्या दिवशी म्हणजे बघा आता 7वा दिवस हा 26 तारखेला येतो आणि या दिवशी दत्त जयंती आहे. म्हणजे बघा, आपल्या सर्वांना हा उपवास असतो, दत्तांचा हा उपवास असतो. जर का तुम्हाला घरी 26 तारखेला उद्यापन करायचं असेल तर तुम्ही 26 तारखेला देखील उद्यापन करू शकतात किंवा मग तुम्ही घरी 7 दिवस झाल्यानंतर 8व्या दिवशी म्हणजे 27 तारखेला देखील या गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करू शकतात. आता जे कोणी घरी उद्यापन करणार आहात त्यांनी कसं करायचं हे सर्वात अगोदर आपण बघू. बघा, जर का तुम्ही गुरुचरित्र पारायण हे 20 तारखेला चालू केलं असेल आणि जर का तुम्हाला याचं उद्यापन घरी करायचं असेल तर तुम्ही याचं उद्यापन दत्त जयंतीच्या दिवशी देखील करू शकतात किंवा मग 27 तारखेला करू शकतात.
आता जर का तुम्ही 26 तारखेला याचं उद्यापन करणार असाल तर बघा, या दिवशी तुम्हाला 7व्या दिवशी राहिलेले अध्याय तुम्हाला वाचून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला 10:30ला नैवेद्य दाखवून आरती करून तुम्हाला या गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करायचं आहे. या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला सर्वांना उपवास असतो. आपण सर्वजण हा उपवास करणार आहोत, तर आपल्याला नैवेद्यामध्ये देखील उपवासाच्या पदार्थांचा नैवेद्य हा दाखवावा लागणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही या उद्यापनाची सांगता करून तुम्ही हा गुरुचरित्र पारायणाची सांगता करू शकतात. जर का तुम्हाला असं करायचं नसेल तर बघा, तुम्ही 7व्या दिवशी म्हणजेच दत्त जयंतीच्या दिवशी राहिलेले अध्याय वाचू शकतात आणि 8व्या दिवशी म्हणजेच 27 तारखेला तुम्ही पोथीला नैवेद्य दाखवून 10:30 वाजता नैवेद्य आरती करून तुम्ही ब्राह्मणांना शिदा देऊन किंवा घरात एखादं जोडपं सवासीन महिला जेवायला बोलावून तुम्ही या उद्यापनाची सांगता करू शकतात. आता जे लोक किंवा जे भाविक जे भक्त हे केंद्रामध्ये सप्ताह करणार आहात त्यांनी कसं करायचं तर बघा, केंद्रामध्ये 7व्या दिवशी दत्त जयंतीचा सोहळा असतो. या दिवशी आपले राहिलेले अध्याय आपल्याला सकाळी वाचायचे असतात. त्यानंतर 27 तारखेला मंडयाळी असते. या दिवशी गुरुचरित्र ग्रंथाची पूजा करून नैवेद्य दाखवून या दिवशी आपल्या केंद्रामध्ये ही सांगता करत असतात. या दिवशी आपल्याला केंद्रामध्ये काहीही करायचं नसतं. बघा, केंद्रामध्ये सर्व गोष्टी ह्या करून घेतल्या जातात. गुरुचरित्र पारायण ग्रंथाला नैवेद्य दाखविला जातो, आरती घेतली जाते. या दिवशी मंडळी म्हणजेच उद्यापनाची सांगता केली जाते. या दिवशी तुम्हाला फक्त बघा, आता आमच्या केंद्रामध्ये या दिवशी सांगतेच्या दिवशी सर्व महिला घरातनं थोडे थोडे पदार्थ हे बनवून घेऊन येत असतात, कारण आपलं उद्यापन आहे, आपल्याला उद्यापन करायचं असतं, आपल्या गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करायचं असतं. यासाठी थोडे थोडे पदार्थ हे आपण सुद्धा घरून बनवून न्यायचे असतात. ते तिथं एकत्र जमा केले जातात. सोहळा होतो, जेवणाचा महाप्रसादाचा कार्यक्रम केला जातो आणि त्या दिवशी उपवास सोडून आपल्या गुरुचरित्र पारायणाची सांगता केली जाते. आता हे झालं ज्यांना घरी गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करायचं आहे त्यांनी कसं करायचं आणि ज्यांनी केंद्रात गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह चालू केला आहे त्यांनी कसं करायचं. आता यानंतर बघा, ज्यांनी जर मासिक धर्मामुळे किंवा काही अडचणींमुळे गुरुचरित्र पारायणाला सुरुवात ही 20 तारखेनंतर केली असेल तर त्यांनी काय करायचं. आता त्यांनी 21 तारखेला, 22 तारखेला किंवा 23 तारखेला त्यांनी जर का गुरुचरित्र पारायण वाचायला सुरुवात केली असेल तर त्यांनी 7व्या दिवशी या गुरुचरित्र पारायणाची सांगता केली तरी चालणार आहे, किंवा मग त्यांनी 8व्या दिवशी जरी या पारायणाची सांगता केली तरी चालणार आहे. आता ज्यांनी 20 तारखेच्या आधी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली असेल त्यांनी त्यांचा जेव्हा 7वा दिवस या पारायणाचा असेल त्या दिवशी त्यांचे राहिलेले अध्याय वाचून त्यांनी त्या दिवशी या गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करायचं आहे. आता ज्यांनी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली नाही आणि त्यांना करायचं आहे ते ह्या दिवसात कधीही गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करू शकतात किंवा ज्या दिवशी दत्त जयंती आहे, ज्या दिवशी पौर्णिमा आहे त्या दिवसापासून देखील ते गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करू शकतात आणि सातव्या दिवशी ते या गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन सांगता करू शकतात. आता आपल्याला उद्यापन कसं करायचं हे आपण पाहूया. आता एक मला तुम्हाला सांगायचं राहिलं, जी लोकं म्हणजे ज्यांनी घरी पारायण केलं आहे ते जर का दत्त जयंतीच्या दिवशी म्हणजे सातव्या दिवशी गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करणार असाल तर बघा त्यांना त्या दिवशी उपवासाच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि जर का घरी ज्यांनी गुरुचरित्र पारायण केलं आहे ती लोकं दुसऱ्या दिवशी म्हणजेच 28 तारखेला, दुसऱ्या दिवशी म्हणजेच 27 तारखेला आठव्या दिवशी उद्यापन करणार असाल, मग त्यांनी आपला पूर्णावरणाचा नैवेद्य, पुरणपोळीचा नैवेद्य, तुम्हाला जेही काही करायचं असेल वरण भात या सर्व गोष्टी, त्यात घेवड्याची भाजी, मग त्या आठव्या दिवशी हा स्वयंपाक करून याचा नैवेद्य दाखवू शकतात. आता बघा, जेव्हा तुम्हाला उद्यापन करायचं आहे तेव्हा आपल्याला उद्यापनाच्या दिवशी आपल्याला घरामध्ये एक जोडपं जेवायला हे आवर्जून घालायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला ब्राह्मणाला शिदा द्यायचा आहे. याचबरोबर तुम्ही काही सवासीन स्त्रियांना जेवायला देखील बोलवू शकतात. बघा, तुम्ही 7 दिवस गुरुचरित्र पारायणाचे सर्व नियमांचं पालन करून हे गुरुचरित्र पारायण करणार आहात. त्याचबरोबर बघा, गुरुचरित्र ग्रंथामध्ये शेवटच्या पानावर उद्यापन कसं करायचं हे दिलेलं आहे. त्यामध्ये असं देखील सांगितलेलं आहे की तुम्ही उद्यापनाच्या दिवशी ब्राह्मणांना आवर्जून शिदा द्यायचा आहे किंवा ब्राह्मणांना किंवा ब्राह्मणाच्या जोडप्याला तुम्ही घरी आवर्जून आवश्यक जेवायला बोलवायचं आहे. त्याशिवाय तुमचं उद्यापन हे पूर्ण होत नाही. तर मग आपल्याला शिदा कसा द्यायचा? बघा, आता आपण ज्या दिवशी उद्यापन करणार आहोत त्या दिवशी तुम्ही जर का घरी करणार असाल तर तुम्हाला वरण भात भाजी गोडाचा पदार्थ तुम्ही जोही काही करणार आहात तो, आणि याबरोबर आपल्याला घेवड्याची भाजी ही आवर्जून करायची आहे. तुम्ही स्वयंपाक कोणता पण करा, पुरणपोळीचा करा किंवा वरण भाताचा करा, तुम्हाला न विसरता घेवड्याची भाजी तुम्हाला नैवेद्यामध्ये ठेवायची आहे. दुसरं म्हणजे आपल्याला नैवेद्य कधी दाखवायचा, तर बघा, तुम्ही जर का सातव्या दिवशी उद्यापन करणार असाल तर तुम्हाला सकाळी तुमचे राहिलेले अध्याय वाचून घ्यायचे आहे. यानंतर तुम्हाला 10:30 वाजता नैवेद्य दाखवून आरती करायची आहे आणि यानंतर तुम्ही ज्यांना पण जेवायला बोलावलेलं असेल त्यांना जेवायला द्यायचं आहे. सवासीन असू द्या, ब्राह्मणांची जोडी असू द्या किंवा एखादं जोडपं असू द्या. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला ब्राह्मणांना शिदा द्यायचा आहे किंवा त्यांचा वाटेचा शिदा तुम्ही बाजूला काढून ठेवू शकतात. आणि यानंतर तुम्हाला तुमच्या गुरुचरित्र पारायणाची सांगता म्हणजे तुम्हाला जेवण करायचं आहे. बघा, अशा पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. उद्यापनाच्या दिवशी बघा आपल्याला किती नैवेद्य बनवायचे असतात, तर आपल्याला 4 नैवेद्य बनवायचे आहे किंवा तुम्ही 5 देखील नैवेद्य बनवू शकतात.
एक नैवेद्य आपल्याला दत्त महाराजांना द्यायचा, दुसरा नैवेद्य स्वामी महाराजांना द्यायचा, तिसरा नैवेद्य आपल्याला आपल्या कुलदेवीला द्यायचा असतो, चौथा नैवेद्य आपल्याला पोतीला म्हणजेच ग्रंथाला ठेवायचा असतो आणि एक पाचवा नैवेद्य तुम्ही गायला खायला घालू शकतात. बघा, अशा पद्धतीने 5 नैवेद्य आपल्याला ठेवायचे आहे. यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. आरती कोणती करायची तर बघा, गणपतीची आरती करायची, त्यानंतर दत्त महाराजांची आरती करायची, तुम्हाला वाटल्यास तुम्ही स्वामी समर्थांची आरती करू शकतात आणि यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी गुरुचरित्राची आरती करायची आहे. बघा, गुरुचरित्र ग्रंथामध्ये शेवटी आरती दिलेली आहे, ती आरती तुम्ही करू शकतात. म्हणजे बघा, तुम्ही या व्यतिरिक्त आणखीन तुम्हाला जर का आरत्या करायच्या असतील तर तुम्ही आणखीन देखील आरत्या करू शकतात. जसं की देवीची आरती, दत्त महाराजांची आरती, शिवशंकराची आरती, म्हणजे तुम्हाला नंतर जितक्या आरत्या करायच्या असतील तेवढ्या आरती तुम्ही करू शकतात. जशी आपण रोज ग्रंथाची पूजा करतो तसं आपल्याला उद्यापनाच्या दिवशी देखील आपल्याला दत्त महाराजांची पूजा करायची आहे, स्वामी समर्थांची पूजा करायची आहे, याचबरोबर आपल्याला ग्रंथाची देखील पूजा करायची आहे. धूप, दीप, नैवेद्य, अक्षदा, फूल, गंध तुम्हाला दाखवून तुम्हाला ग्रंथाची पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आपण जे गुरुचरित्र पारायण केलेलं आहे याचं उद्यापन करावं लागतंच का, नाही केलं तर काय? तर बघा, याचं आपल्याला उद्यापन हे करावंच लागतं. जर का तुम्हाला काही अडचण आली किंवा स्त्रिया हे पारायण करत असेल आणि त्यांना जर का मासिक धर्म आला मग त्यांनी काय करायचं, तर बघा, तुम्ही तेवढे दिवस स्किप करायचे आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही हे वाचन कंटिन्यू करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या ह्या पारायणाची सांगता हे उद्यापन करायचं आहे. पण आपल्याला ह्या गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन हे करावंच लागतं. यानंतर आपण या पारायणाची सांगता ही जरी आपण 27 तारखेला करणार असलो तरीसुद्धा 26 तारखेला दत्त जयंती असल्यामुळे आपल्याला दत्त महाराजांच्या या दिवशी काही सेवा करायची आहे. तुमचं गुरुचरित्र पारायण चालू असलं आणि किंवा तुमचं गुरुचरित्र पारायण या दिवशी वाचून पूर्ण झालेलं असलं तरीसुद्धा आपल्याला दुपारी 12:35 गुरुचरित्रातील चौथा अध्याय हा वाचायचा आहे. बघा, ज्यांनी उशिरा पारायणाला सुरुवात केली असेल, ज्यांचं उद्यापन अजून झालेलं नसेल अशांनी देखील किंवा ज्यांनी जे पारायणाला जे लोक बसलेले नाही त्यांनी देखील आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी गुरुचरित्रातील चौथा अध्याय हा वाचायचा आहे. आता बघा, जेव्हा तुम्ही गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करणार आहात, आता ज्यांनी आधी केलेलं असेल, ज्यांनी जे नंतर करणार आहात त्यांना सुद्धा हा नियम लागू पडतो. तर आपल्याला महाराजांना घरी जेवायला येण्यासाठी विनंती करायची असते. जेव्हा तुम्ही उद्यापनासाठी नैवेद्य दाखवणार आहात तेव्हा तुम्हाला आपल्याला महाराजांना घरी जेवायला येण्यासाठी त्यांना विनंती करायची आहे. महाराज, तुम्ही घरी जेवायला या, आमचा नैवेद्य ग्रहण करा. त्यांना अशी विनंती तुम्हाला तुमच्या भाषेत करायची आहे. बघा, तुमच्या भाषेमध्ये तुम्ही त्यांना घरी जेवायला, आपल्या घरी जेवायला येण्याचं आमंत्रण, निमंत्रण तुम्हाला द्यायचं आहे. आता यानंतर आपलं बघा या दिवशी उद्यापन झालं तर आपल्याला आपले सर्व नियम या दिवशी सोडायचे नसतात.
जसं की तुम्ही या दिवशी देखील गादीवर झोपायचं नाही, या दिवशी देखील तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. मग तुम्ही दुसऱ्या दिवसापासून तुम्ही ह्या नियमांचं पालन केलं नाही तरी चालेल. आता स्वयंपाक बनवताना यामध्ये कांदा लसूण वापरायचा का? तर बघा, आपण जो महाराजांना नैवेद्य दाखवणार आहोत त्यामध्ये आपल्याला कांदा लसूण अजिबात वापरायचा नाहीये. शक्य झाल्यास तुम्ही कांदा लसूण न वापरता तुम्ही स्वयंपाक करा आणि त्याचा नैवेद्य दाखवा. जर का तुम्ही वेगळा स्वयंपाक, तुम्ही जर का जास्त लोकांना घरी जेवायला बोलावलेला असेल, त्यांच्यासाठी जर का तुम्ही वेगळा स्वयंपाक करणार असाल तर मग त्याच्यामध्ये तुम्ही कांदा लसूण वापरू शकतात. फक्त तुम्ही जो नैवेद्यासाठी स्वयंपाक करणार आहात, तुम्ही उपवास स्वतः सोडणार आहात किंवा तुमचं पारायण, जी व्यक्ती पारायणाला बसली आहे, जी पारायण करत आहे त्या व्यक्तीने देखील या दिवशी कांदा लसूण खायचा नाहीये. ज्या दिवशी आपण उद्यापन करणार आहोत त्या दिवशी आपल्याला पोथी अशीच असू द्यायची आहे. आता जे घरी उद्यापन करणार आहात त्यांनी काय करायचं, तर त्यांनी दुसऱ्या दिवशी त्यांनी आपल्याला पोथीला गंध, अक्षदा, फुलं अर्पण करायचे, धूप दीप आपल्याला दाखवायचा आहे, लावायचा आहे आणि यानंतर आपल्याला तिथे बसून नमस्कार करायचा आहे, ग्रंथाला नमस्कार करायचा आहे, फोटोला नमस्कार करायचा आहे आणि आपल्याला पहिले क्षमा अर्चना करायची आहे. बघा, तुम्हाला असं म्हणायचं आहे, मी जेही काही हे पारायण केलं, जे 7 दिवस हे पारायण करत होते, यात जर का माझ्याकडनं काही चूक झाली असेल, काही चुका झाल्या असेल तर त्याबद्दल तुम्हाला क्षमा प्रार्थना मागायची आहे. मी जे काही वेडं वाकडं गुरुचरित्र पारायण केलं आहे ते तुमच्या चरणी मी अर्पण करते, ते रुजू करून घ्या असं तुम्हाला सांगायचं आहे. माझ्याकडनं काही कळत नकळत चुका झाल्या असतील, चुकीचे वाक्य, शब्द, उच्चार झाले असतील त्याबद्दल तुम्हाला क्षमा प्रार्थना मागायची आहे आणि यानंतर तुम्हाला तुमची पूजा ही उचलायची आहे. तुम्ही जर का पूजेची मांडणी वेगळी केली असेल तर तुम्हाला पूजा ती उचलून घ्यायची आहे. तुम्हाला ग्रंथ म्हणजे पोथी तुम्हाला एका कपड्यामध्ये व्यवस्थित गुंडाळून तो त्या ठिकाणी जिथं जागा असेल त्या ठिकाणी तुम्हाला कपड्यात गुंडाळून हा ठेवून द्यायचा आहे. बघा, ही पोथी, हा ग्रंथ म्हणजे एक त्यामध्ये दत्तांचा वास असतो, त्यामुळे ही पोथी आपल्याला व्यवस्थित एका कपड्यामध्ये गुंडाळूनच ठेवायची आहे. त्यानंतर तुम्ही जे काही नारळ ठेवला असेल तो नारळ तुम्ही घरात गोडाचा प्रसाद करून खायचा आहे. यानंतर तुम्ही जेही काही धान्य ठेवलेलं असेल ते धान्य तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालू शकतात. कलश मांडला असेल तर कलशातलं पाणी तुमच्या घरात सर्वत्र शिंपडायचं आहे. राहिलेलं पाणी तुम्ही तुळस सोडून कोणत्याही झाडामध्ये टाकायचं आहे. कलशावरचा नारळ देखील तुम्ही प्रसाद करून खाऊ शकतात. याचबरोबर तुम्हाला जर का तुम्ही आणखीन एक नारळ तिथे ठेवला असेल तो नारळ तुम्ही घरात प्रसाद म्हणून करून खा किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात देखील ठेवू शकतात. यानंतर पानं, फुलं जेही काही असेल ते तुम्ही निर्मल्यामध्ये टाकू शकतात. आता या व्यतिरिक्त जर का तुम्ही केंद्रामध्ये हे पारायण करणार असाल तर बघा, तिथून आपण पोथी घरी आणल्यानंतर आता केंद्रामध्ये आपला पूर्ण दिवस जाणार आहेत. आपण दुपारी 3, 4, 5 वाजता घरी येऊ. त्यानंतर तुम्ही ही घरी पोथी आणल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जायचं आहे. तेथे एका बाजूला एका ताटामध्ये किंवा पाटावर तुम्हाला ही पोथी ठेवायची आहे. तुम्हाला पुन्हा शुचिर्भूत होऊन तुम्हाला या पोथीला गंध, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप तुम्हाला दाखवायचा आहे, पोथीला नमस्कार करायचा आहे आणि जसं मगा मी सांगितलं त्याप्रमाणे तुम्हाला क्षमा प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ही पोथी तुम्ही जिथे जागा असेल त्या ठिकाणी तुम्ही ही पोथी व्यवस्थित कपड्यामध्ये गुंडाळून तुम्हाला ठेवायची आहे. बघा, मला वाटतं तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळालेली असेलच. तरीसुद्धा बघा, एक प्रश्न आहे, आपल्याला शिधा ब्राह्मणाला द्यायचा आहे तो कसा द्यायचा? आता ब्राह्मण नसेल तर काय करायचं? बघा, तुम्ही हा शिधा तुम्ही जेवण करण्याच्या अगोदर नैवेद्य दाखविल्यानंतर ब्राह्मणाला जाऊन द्यायचा आहे. जर का तुमच्याकडे ब्राह्मण जोडपं घरी जेवायला येऊ शकत असेल तर त्यांना तुम्ही घरी त्यांचे पाय धुवायचे आहे, त्यांना जेवायला द्यायचं आहे. त्यांचं जेवण झाल्यानंतर त्यांना तुम्ही शिधा देऊ शकतात. जर का ब्राह्मणाचं जोडपं तुम्हाला जेवायला यायला मिळालं नसेल तर तुम्ही जिथे ब्राह्मण असेल त्या ठिकाणी जाऊन हा शिधा नेऊन देऊ शकतात. किंवा मग तुम्ही त्यांच्या वाटीचा शिधा हा घरात संकल्प सोडून बाजूला ठेवायचा आहे. तुम्हाला संकल्प सोडायचा आहे की मी अशा प्रकारचा हा शिधा मी हा ब्राह्मणाला देणार आहे आणि हा शिधा तुम्ही नंतर म्हणजे तुमचं उद्यापन झाल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी नंतर तुम्ही ब्राह्मणाला जाऊन दिला तरी चालणार आहे. आता शिधा कसा द्यायचा? तर बघा, शिधा कसा द्यायचा असतो. शिधामध्ये एक जोडपं जेवल किंवा एक कुटुंब जेवल एवढं साहित्य तुम्हाला त्यामध्ये द्यायचं आहे. आता त्यामध्ये तुम्ही पीठ, मीठ, तेल, डाळी म्हणजे जेही काही तांदूळ, जेही काही आपल्याला स्वयंपाकाला लागणार आहेत त्या गोष्टी, गूळ, अशा पद्धतीच्या सर्व गोष्टी तुम्हाला त्या शिध्यामध्ये द्यायच्या आहेत. आता जर का तुम्हाला तुमच्या घराजवळ ब्राह्मण नसेल किंवा तुम्हाला ब्राह्मण मिळालाच नाही, मग तुम्ही शिधा कोणाला द्यायचा? तर बघा, अशा वेळेस तुम्ही एखाद्या अतिगरजू व्यक्तीला काही दान देऊ शकतात, अन्नदान करू शकतात किंवा ह्या वस्तू त्यांना तुम्ही दान करा किंवा तुम्ही एखाद्या मंदिरात ह्या शिधा ठेवून येऊ शकतात की जेणेकरून तिथे कोणी गुरुजी ब्राह्मण येत असेल किंवा गरीब येत असतील तर हा शिधा त्यांना मिळेल. बघा, ज्या दिवशी तुम्ही उद्यापन करणार आहात त्या दिवशी आपल्याला दानाला देखील खूप महत्त्व दिलेलं आहे. ज्यांना गरज असेल, जे गरजू व्यक्ती असेल अशांना तुम्ही आवर्जून या दिवशी दान धर्म करा, अन्नदान करा, त्यांना दक्षिणा द्या. तुम्ही त्याचप्रमाणे ब्राह्मणांना देखील शिधा देण्याबरोबर दक्षिणा देखील तुम्ही देऊ शकतात. तर बघा, या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कसं करायचं याविषयीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तरीसुद्धा माझ्याकडनं काही माहिती सांगायची राहिली असेल किंवा तुमच्या आणखीन काही कमेंट्स, इन्क्वायरीज असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. त्याचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.